नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण चौतीस साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीची जी आपली कटिंग आहे ती बघणार आहोत. ही कटिंग खूप सर्वांची आवडती पेपर कटिंग झालेली आहे. खूप छान असा या व्हिडिओंना प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामध्येच आप खूप साऱ्या कमेंट आहेत की चौतीस साईजचं पेपर कटिंग दाखवा, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आता आपण इथं चौतीस साईजची जी संपूर्ण मापे आहेत ती लिहून घेतलेली आहेत. हा मापाचाच आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. बघा, आता चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, उंची आहे तेरा अधिक एक म्हणजे चौदा आहे उंची. छाती चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स. गळा रुंदी आपण अडीच इंच घेणार आहोत. शोल्डर आपलं तीन आहे, मुंडा सहा, समोरचा गळा साडेपाच आहे. ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुमच्या ब्लाऊजनुसार बदल पण करू शकता तुम्ही. पाठीमागील गळ्यामध्येही तुम्हाला बदल हवा असेल तर करू शकता. नऊ आहे. क्रॉसपट्टी आपण साडेतीन आणि तीनची घेणार आहोत आणि कटोरी जो राऊंड आहे आपला तो साडेसात इंच आहे. अशा पद्धतीचं हे माप आहे. ह्या पद्धतीचे आपण मापाची कटिंग करणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि यामध्ये आपण पाठीमागच्या आणि समोरच्या भागाची दोन्हीही कटिंग एकदाच करणार आहोत. आणि तुम्ही समोरील आणि पाठीमागच्या भागाची दोन्ही कटिंग एकदाच करायचं आहे, कारण मुंड्यामध्ये जे आपण आकार देत असतो समोरील गळ्याला गळा रुंदी, पाठीमागच्या भागाला जी गळा रुंदी असते ती सेम असते. त्यामुळे तुम्ही समोरील आणि पाठीमागच्या भागाची कटिंग एकदाच करायची आहे. त्यामुळे काय होतं, आपलं परफेक्ट माप येतं. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला एक लाईकही करा आणि व्हिडिओ माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. सर्वात अगोदर आपण इथं उंची घेणार आहोत. बघा, आपली उंची आहे चौदा इंच, मध्यभागी आपण चौदा इंच उंची घ्यायची आहे आणि इथंही आपण चौदा इंच उंची घ्यायची आहे, कारण आपल्याला परफेक्ट माप हवा हवा आहे. तर आपण अगोदर उंचीचं मार्क करून घ्यायचं आहे, कमी जास्त भाग होणार नाही त्यासाठी. आणि एक्स्ट्रा जो पेपर आहे तो आपण कट करूयात. आता बघा, आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत. कटोरी वाढवण्याची आपल्याला गरज नाही, छोटी कटोरी निघणार नाही, आपली डायरेक्ट मोठीच कटोरी निघणार आहे. त्याच्यासाठी आपण काय बदल करायचे आहे त्यामध्ये ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता आपण उंची टाकून घेतलेली आहे, तर लगेच इथं आपण दीड इंच अंतर सोडायचं आहे. म्हणजे अठ्ठावीस ते चाळीस साईज असतात त्यांच्यासाठी आपण अंतर हे दीड इंच सोडायचं असतं आणि पुढच्या साईजसाठी दोन इंच अंतर सोडायचं असतं. हे सोडलेलं अंतर मार्क करून त्याच्या पुढे आपल्याला मापं टाकायचे आहेत. हे अंतर फक्त आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी पाहिजे असतं. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे.
फक्त आपण हे अंतर कटोरी वाढवण्यासाठी घेत असतो आणि जी मापे आहेत ते आपण ह्याच्यासमोर आपल्याला मापे टाकायचे आहेत. आता आपण इथं गळा रुंदी आपली अडीच इंच आहे. पूर्ण आपण जी मापे लिहून घेतली आहे तेच माप आपण इथं तयार करणार आहोत. शोल्डर लगेच घ्यायचा आहे आपण तीन इंच. आता आपण ज्या ठिकाणी गळा रुंदी घेतली आहे त्या ठिकाणी आपण समोरील गळा घ्यायचा आहे. आपला समोरील गळा साडेपाच आहे, तयार पाच आहे आणि शिलाई मार्जिन अर्धा असं साडेपाच आहे. इथंही आपण अडीच इंच आहे का बघून चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि चौकोन तयार करून घेतल्याच्या नंतर समोरील गळ्याला आपल्याला आकार द्यायचा आहे गोलाकार. समोरील गळ्याचा आकार झाल्याच्या नंतर आता आपण मुंडा घे शोल्डर घेतलेला आहे ना त्या ठिकाणी मुंडा घ्यायचा आहे. आपला मुंडा सहा इंच आहे. मुंडा इथं घेताना आता इथं शोल्डर तीन आहे तर इथंही आपण तीन इंचावरतीच मार्क करायचा आहे, म्हणजे शोल मुंड्यामध्येही आपलं अंतर कमी जास्त होणार नाही. आता आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे इथं, म्हणजे आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर साडेआठ इंच आपण घ्यायचा आहे आणि जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे त्याच्या पुढे आपण साडेआठ इंच घेणार आहोत. साडेआठ इंचावरती मार्क करायचा आणि त्याच्या पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हा पॉईंट आपल्याला साडेआठ इंचाचा तिथंपर्यंत आपण मुंड्याला आकार देत असतो. आता बघा, हा आपला छातीचा चौथा भाग आहे आणि जे पुढचं आहे ते शिलाई मार्जिन आहे. आता आपण इथं सरळ रेष ओढणार आहोत. क्रॉस रेष ओढ नाही ओढली तरी आपलं जे फिटिंग आहे ते परफेक्ट येतं. आता आपण मुंड्याला आकार देणार आहोत. दीड इंचावरती मार्क करायचा आहे मुंड्याला आकार देण्यासाठी. पाठीमागचा मुंडा असतो तो दीड इंचाचा असतो, समोरील मुंडा असतो तो एक इंचाचा असतो. आता बघा, मध्यभागी इथं आपण क्रॉसमध्ये सरळमध्ये असं हे करायचं आहे. इथं मुंड्याला आकार द्यायचे आहेत. आता आपण पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी वरपासून यायचं आहे आपल्याला ह्या लाईनवरती आणि त्याच्यानंतर आपण इथून याला असा व्यवस्थित असा गोलमध्ये आकार देऊन ह्या पॉईंटला जॉईंट व्हायचा आहे आणि इथपासूनच आपल्याला बंद करायचा आहे आकार देणं, म्हणजे असं बघू शकता तुम्ही इथं. आणि इथं सरळ लाईनला मिक्स व्हायचं आहे, इथून गोल आकार द्यायचा आहे, सरळ लाईनला मिक्स व्हायचं आहे. आता समोरील मुंड्याला आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मग अशा पद्धतीनं समोरील मुंड्याला इथल्या इथं आपल्याला आकार देऊन व्यवस्थित असं घ्यायचं आहे. हे झालेले आहेत आपले मुंड्याचे आकार समोरील आणि पाठीमागचा. आता आपण इथं कटोरी राऊंड टाकूयात. आता कटोरी राऊंड टाकायचा आहे म्हणजे इथं आपण डायरेक्ट कटोरी तयार करणार आहोत. इथं आपण अगोदर दोन इंच सोडायचं आहे खालच्या साईडला. आता ह्यामध्ये क्रॉसपट्टी इथंच निघत नाही, आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे, तेही मी तुम्हाला तयार करून देणार आहे. दोन इंच अंतर इकडेही घ्यायचं आहे आणि दोन इंचाचा असा पूर्ण असं बॉक्स बनवून घ्यायचा आहे. दोन इंचाचा बॉक्स बनवून घेतलेला आहे आपण इथं. आता आता ह्याच्यावरही आपल्याला एक माप टाकायचं आहे. कटोरी तयार करत आहोत आपण इथं. आता जे दोन इंच अंतर घेतलेलं आहे त्याच्यावरती आपण दोन इंचावरती मार्क करायचा आहे. हे मार्क केल्याच्या नंतर आपल्याला हा आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे, म्हणजे समोरील गळ्याचा आणि हा दोन इंचाचा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं कटोरी वाढवतो त्या पद्धतीनं आपला हा भाग तयार होत आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे. आपला कटोरी राऊंड आहे आपला साडेसात इंच. तर आता आपण ह्या पॉईंटपासून इथं सरळ रेषेवरती साडेसात इंचावरती माप टाकायचं आहे. आणि हा कटोरी राऊंड जो आहे तो प्रत्येक साईजनुसार बदलत असतो. प्रत्येक साईजसाठी वेगळा वेगळा कटोरी राऊंड आहे. चॅनलमध्ये माझ्या पूर्ण साईजचे असे अशा पद्धतीचे नवीन पद्धतीचे व्हिडिओ आहेत. आणखीन जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा हवा असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता आणि काय प्रश्न असतील तेही विचारू शकता. आता हे इथून इथपर्यंत आपण साडेसात इंच अंतर घेतलेलं आहे. आता आपण हे पट्टीनं क्रॉसमध्येच आपण ह्याला लाईन मारून घ्यायची आहे. केल्याच्या नंतर आता आपल्याला मध्ये काढायचा आहे. मध्ये कसा काढायचा बघा, असा क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आहे आपल्याला. असा क्रॉसमध्ये टेप ठेवल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, इथं डबल फोल्ड पेपर टेप करायचा आहे आपल्याला. आणि डबल फोल्ड पे टेप केल्याच्या नंतर इथं असं मार्क करायचा. हा आपला मध्य झालेला आहे. ज्या ठिकाणी मध्य आहे त्या ठिकाणी आपण खालच्या साईडला दोन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. हा आपला कटोरीचा टक्स आहे. आता आपण हे दोन पॉईंट जे आहे ते मार्क करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण मध्ये काढलेला आहे तो आणि कटोरी राऊंडला जो पॉईंट दिलेले आहे ते पॉईंट आपण मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे इथं आपली कटोरी तयार होत आहे. आता आपण फक्त कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी तयार झालेली आहे. आता बघा आपण काय करायचं आहे, समोरील मुंड्याचा आकार आहे ना, तिथून आपल्याला इथं अडीच इंचावरती मार्क करायचा आहे आणि जास्तही असं सरळ करायचं नाही, थोडंसं असं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कटोरीला आकार गोल येतो. समोरील मुंड्याच्या आकारापासून अडीच इंचावरती मार्क करायचा आहे आणि त्याच्यानंतर वरती एक इंच घ्यायचं आहे. इथं समोरील गळ्याला आपण एक इंच घ्यायचं आहे आणि तिथून इथंपर्यंत आपल्याला हे बघा, आता जसं आपण कटोरी वाढवताना जसा गोल राऊंड देतो तसा गोल राऊंड आला पाहिजे. आपला हात वळवत वळवत गोल देत देत इथपर्यंत आपल्याला यायचं आहे. अशा पद्धतीने आपण गोल आकार आपला आला पाहिजे, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट येते. हा गोल राऊंड दिले देऊन घेतलेला आहे. तुम्ही काय करायचं आहे, असं व्यवस्थित असं गोल आकार देत येत इथं कटोरी वाढून घ्यायची आहे. तर छान अशी आपली इथं कटोरी तयार आहे. आता हे पॉईंट जे तुम्हाला लक्षात आलेच असतील. आता आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे. आता हे कट कसं करून घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण हे जे आहे ते कट करून घेऊया. आता कट कसं करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, अगोदर आपण जे एक्स्ट्रा आहे ते कट करूयात आणि ते कट करत करत आपण पाठीमागचा भाग जो आहे मुंड्याचा तो अगोदर कट करायचा आहे आपल्याला, कारण जे दीड इंचाचं अंतर आहे ते फक्त आपल्याला समोरील भागासाठी आहे. पाठीमागचा भाग कट करताना आपल्याला ते अंतर कट करून घ्यायचं आहे, म्हणून इथं आपण एक कट मारून घेणार आहोत हे दीड इंचाचं अंतर समोरील भागाचं कट करण्यासाठी. गळारुंदीपाशी आपण इथं गळारुंदी जिथं घेतलेला आहे तिथंही एक कट मारायचा आहे, म्हणजे आपल्याला समोरचा आणि पाठीमागचा भाग वेगळा वेगळा करताना मग मार्क करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता बघा, आपण समोरचा आणि पाठीमागचा जो भाग आहे तो वेगळा वेगळा करून घ्यायचा आहे आणि मग कट करायचा आहे. आता आपण थोड्या वेळासाठी हा भाग जो आहे पाठीमागचा तो साईडला ठेवून समोरील भागाची कटिंग करायची आहे. व्यवस्थित असं एक एक पार्ट कट करायचा आहे. हे झालेलं आहे. आता आपण हे भाग कट करूया गळा रुंदी.
बघा आपली छान डायरेक्ट कटोरी तयार आहे. आपण इथं कटोरी वाढवलेली नाही, परफेक्ट असं आपलं माप तयार आहे. फक्त आपल्याला क्रॉसपट्टी आहे ती दुसरी काढायची आहे, त्यामुळे आपली डायरेक्ट कटोरी इथं तयार झालेली आहे. मग आता आपला हा आहे भाग. आता हे आपला समोरचा मुंडा एक इंचाचा तोही आपण कट करून घ्यायचा आहे. बघा हा आपला मुंडा कट झाला पाहिजे समोरील आणि पाठीमागचा, त्यामुळे आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. हा जर कट करायचा विसरला तरी समोर तुमचा जो समोरील ब्लाऊज आहे भाग तो मध्ये घोळ पडत असतो, त्यामुळं हा भाग कट करायला विसरायचा नाही. आता आपली ही समोरील भाग झालेला आहे, ही कटोरी तयार आहे. बघा किती छान अशी कटोरी डायरेक्ट तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, हे दोन्ही पॉईंट आहेत एकमेकावरती ठेवायचे आहेत आणि जो कमी जास्त भाग असेल तो आपण कट करून घ्यायचा आहे. कमी जास्त भाग होतो इथं तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा हे कट करून झालेलं आहे. मग आपण कटोरीचा टक्स जो असतो तो खालचा असतो तो इथला असतो दीड इंचाचा, वरती आहे अडीच इंचाचा. अशा पद्धतीने आपला हा दीड इंचाचा आणि एक इंच वरचा अडीच इंचाचा टक्स घालून ही आपली अशी गोल कटोरी तयार आहे. कटोरी आपण वाढवलेली नाही तरी आपली कटोरी परफेक्ट अशी तयार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही एक वेळेस कट करून बघा, तुमचे ब्लाऊज तुम्हाला जर प्रॉब्लेम होत असतील कटोरी वाढवताना, ब्लाऊज कटिंग करताना, तर जे जे काही प्रॉब्लेम आहे ते अजिबात येणार नाहीत. आता ही समोरील भाग झालेला आहे आपला. आता आपण पाठीमागाचा भाग आपण तयार करूया. आता आता आपण जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे ते अगोदर आपण कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे अंतर होतं ते आपलं फक्त समोरील भागासाठी होतं. इथं आपण गळा रुंदीला कट दिलेला आहे. झाल्यानंतर आता आपण आपली पाठीमागच्या गळ्याची उंची किती आहे ते बघायची आहे. तर पाठीमागच्या गळ्याची उंची आपली नऊ आहे. आपण नऊ इंचावरती मार्क करायचा आहे आणि गळा रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे. इथंही आपण अडीच इंचावरती मार्क करून हे कट करायचं आहे, गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
बघा इथं जसा हवा तसा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता, सरळ म्हणजे चौकोनी किंवा गोली, तर चौकोनीच ठेवत आहे मी. गोली आकार दे, तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही आकार द्यायचा आहे. ही आपली पाठीमागच्याही गळ्याची कटिंग तयार आहे. आता आपण क्रॉसपट्टी तयार करूया, पट्टी काढूया. आता बघा आपण इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी आपल्याला कितीची काढायची आहे? आता आपला ब्लाऊज किती साईजचा आहे? आता जो पाठीमागचा भाग आहे तो आपला इथं ठेवायचा आहे, म्हणजे जो आपला हा भाग इतका आहे तो असा ठेवून घ्यायचा. आपल्याला क्रॉसपट्टी काढताना कन्फ्यूज होत असेल तर, आणि इथं मार्क करून घ्यायचा आहे इथं असं. त्याच्यानंतर आपण हा आपला फिटिंगच्या साईडचा भाग आहे, त्यामुळे इथं आपण तीन इंच घेणार आहोत. आणि इकडं आपण हुकलूक पट्टीच्या साईडला जे आहे कटोरीजवळची जी क्रॉसपट्टी आहे ती आपलं साडेतीन इंचाची आहे. इथंही मग आपण तीन इंचावरती मार्क करायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टीला आकार कसा द्यायचा ते बघणार आहोत. तुम्ही असंही क्रॉसमध्ये घेऊ शकता, म्हणजे अशा पद्धतीने इकडं तीन इकडं साडेतीन आणि असं क्रॉसमध्ये पण आपण असा आकार द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, क्रॉसपट्टीला आपला जो आकार आहे तो परफेक्ट येतो, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित बसते क्रॉसपट्टीला जर आकार व्यवस्थित आला असेल तर. आणि समोर ब्लाऊजला लुकही छान येतो. हा बॉक्स बनवून घेतलेला आहे आपण तीन इंचाचा, वरती अर्धा इंच आहे. तर मग आपण इकडं अडीच इंच घ्यायचं आहे असं, आणि इथं आपण अडीच इंच घेतलेला आहे तिथपर्यंत आपल्याला कर्वमध्ये गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. असा जर आकार दिला ना तर आपलं छान येतं क्रॉसपट्टी आणि कटोरी ही व्यवस्थित बसते. त्यामुळे असा आपण आकार द्यायचा आहे एवढाच, म्हणजे आपली क्रॉसपट्टी जी आहे ती परफेक्ट बसते. बघा आता ही कटिंग तुम्हाला कशी वाटली तेही सांगायचं आहे. तुम्हाला जर आणखीन अशाच प्रकारचा कुठला दुसरा व्हिडिओ हवा असेल तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आणि ह्यामध्ये जर काही प्रश्न असतील तेही विचारू शकता. आता आपण इथं स्लीवची कटिंग करणार नाही, की मी चौतीस साईजच्या म्हणजे चौतीस साईजचा जो ब्लाऊज असतो त्याची स्लीवची कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दोन्हीकडे देणार आहे. तुम्ही स्लीवची स्लीवचा तो व्हिडिओ बघायचा आहे. ही आपली संपूर्ण अशी पाठीमागचा भाग आहे, हा आपला चौतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. बघा आपला हा समोरील भाग, पाठीमागचा भाग, समोरील भाग.
कटोरी आणि आपली ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीने ही परफेक्ट अशी कटिंग आहे. कटोरी छान आलेली आहे. यामध्ये तुमचा ब्लाऊज परफेक्ट असा बरोबर एकदम येऊ येतो, यामध्ये काही एक शंका नाही आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला एक लाईकही करत जा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.